महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
डिएमओचे लेखी आश्वासन मिळताच आत्मदहन रद्द, हेक्टरी 20 हजाराच्या बोनससाठी तडफड. धान उत्पादक शेतकऱ्यांच्या जिव्हारी लागलेला बोनस विलंबनाचा घाव अखेर मोठ्या आंदोलनात परिवर्तित झाला. तब्बल वर्षभरापासून प्रतीक्षा करूनही शासनाने घोषित केलेली हेक्टरी 20 हजारांची बोनस रक्कम न मिळाल्यानं संतप्त शेकडो शेतकऱ्यांनी 17 नोव्हेंबरला आत्मदहनाचा निर्धार केला. स्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून लाखांदूर पोलिसांनी 24 शेतकऱ्यांना अडवून ताब्यात घेतलं. संपूर्ण जिल्हा प्रशासन धावपळीत पडलं. दरम्यान जिल्हा पणन अधिकारी संभाजी चंद्रे, तहसीलदार वैभव पवार आणि ठाणेदार सचिन पवार यांनी मध्यरात्रीसारखी परिस्थिती बनल्यानंतर तातडीची चर्चा घेतली. चर्चेवेळी उघड झालं की शासनाकडून तब्बल 8,62,79,934 रुपये बोनस रक्कम अजूनही प्रलंबित आहे आणि तांत्रिक बिघाड, बीम पोर्टल त्रुटी व ब्लॅकलिस्टची नौटंकी यामुळे हक्काचे पैसे रोखले गेले. शेतकरी म्हणाले, सातबारा आमचा, धानविक्री आमची, मग आम्ही ब्लॅकलिस्टमध्ये कसे आणि बोनस कुठे गेला? या संतप्त आवाजाने प्रशासनाला देखील उत्तर देण्यास शब्द सुचत नव्हते. अवकाळी पावसानं धान कोसळलं, कर्जाचे डोंगर वाढले, घरखर्च, मुलांचं शिक्षण अडचणीत, आता बोनसही गायब. या सर्वांचा तिढा वाढल्याने शेतकरी अक्षरशः हवालदिल झाले आहेत. शेवटी डीएमओ चंद्रे यांनी शासनाकडून रक्कम मिळताच त्वरित बोनस चुकारा अदा करू असं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर शेतकऱ्यांनी आत्मदहन मागे घेतलं.
17/11/2025ला आम्ही सर्व शेतकरी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन करायसाठी जात होतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टीमार्फत आणि रयत शेतकरी संघटनेमार्फत मागील 8 दिवसाच्या पहिले आम्ही निवेदन दिलेलं होतं की आमचे बोनसचे पैसे तात्काळ शासनानं आमच्या खात्यामध्ये जमा करावे, उन्हाळी धानाचे पैसे तात्काळ शासनानं आमच्या खात्यामध्ये जमा करावे. ह्याकरिता मागील अनेक दिवसापासून अनेक निवेदनं देऊनसुद्धा maharashtra सरकारनं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि आज शेतकऱ्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे. कारण दिवाळीच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांच्या कळप्या ह्या पोहणी लागलेल्या आहेत. शेतकऱ्यांनी जगावं की मरावं हा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर निर्माण झालेला आहे. मागील एक वर्षापासून बोनसचे पैसे मिळालेले नाही, त्यामुळे आज दिनांक 17 तारखेला आम्ही आत्मदहन करू असा maharashtra सरकारला इशारा दिलेला होता. आणि जाण्याकरिता आम्ही जेव्हा आपल्या आपल्या साधनानं निघालो त्यावेळेस लाखांदूर पोलीस स्टेशनचे सन्माननीय ठाणेदार साहेब यांनी आम्हाला सर्व लोकांना ताब्यात घेऊन आज लाखांदूर पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे. आम्ही एवढं सांगू इच्छितो की एकतर पक्षाचा म्हणजे आपण मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्या, नाहीतर शेतकऱ्यांचे तुम्ही बोनस जमा करा.
निर्दयी सरकार आहे आणि शेतकरी विरोधी सरकार आहे. एक एक वर्ष जर ह्या मुख्यमंत्र्याच्या आमदारा खासदारांचे पगार नाही झाले तर ते मग आपल्या बायको पोराला कसे का पोचतील? मग शेतकऱ्यांचे आज 12 महिन्यापासून बोनसचे पैसे मिळत नाही, धान खरेदी केल्या जात नाही, उन्हाळी धानाचे पैसे मिळत नाही. मग आम्ही आपल्या मुलांचे शिक्षण पाणी का आणि कसं करावं, हा एक शेतकऱ्यांच्या समोर मोठा बिकट प्रश्न पडलेला आहे. ह्या माध्यमातून maharashtra सरकारला मी सांगू इच्छितो की सरकार आता कमीत कमी डोळे उघडा, हापूच्या गोळ्या खाऊन झोपेचे सोंग घेऊ नका. कारण आता शेतकऱ्यांना हातातील मुठ्या एकदा खांद्यावर जर मांडला तर तुमचं काही खरं राहणार नाही.